Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात एकादशी तिथीला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशी तिथीचे वेगवेगळे नाव आणि वेगवेगळे महत्त्व असतं. एकादशी तिथीला उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. या वर्षाची म्हणजे 2023ची शेवटची एकादशी तिथी मोक्षप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची आहे. मार्गशीर्ष शुक्ल महिन्यातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होते. या वर्षाची शेवटची एकादशी तिथी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात असून 22 आणि 23 डिसेंबर रोजी आहे. शुक्रवारी 22 डिसेंबर रोजी मोक्षदा स्मार्त एकादशी आहे, तर शनिवारी 23 डिसेंबरला bhagwat ekadashi आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. या दिवसाच्या स्मरणासाठी गीता जयंतीला खास महत्त्व आहे. आज आहे शनिवार, त्याचबरोबर आज आहे bhagwat ekadashi आणि आजच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्याच्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. वारकरी संप्रदाय भागवत एकादशी साजरी करतात. या एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा आणि विश्वासाने केलं जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्ष प्राप्ती होते. या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान व दान या सर्वापासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळतं. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस ही मांगल्यतेचं, पवित्रतेचं प्रतीक आहे. हिंदू घरांमध्ये घरोघरी तुळशी ही असते आणि तिची नित्य नियमात सेवा केली जाते. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. तुळशीला दररोज पाणी घातल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर आपल्या इथे दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता तर वाढतेच वाढते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा येते. आज ekadashi आहे, त्यामुळे आपल्याला आज तुळशीला आपण जल तर अर्पण करणार नाही आहे, त्याचबरोबर आपल्याला तुळशीला स्पर्शसुद्धा नाही करायचं आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि माता लक्ष्मीचं आजच्या दिवशी जे निर्जला व्रत असतं, केवळ स्पर्श केल्याने सुद्धा जे आहे माता लक्ष्मीचं हे व्रत मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागतात. आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार असेल तर ते माता तुळशीला सगळ्यात पहिला माहिती पडतं. कारण तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, काही काहींच्या घरामध्ये बघा तुळस लावली की ती लगेच सुकून जाते, परत त्यांना नवीन लावायला लागते, परत ती सुकून जाते. असं का होतं? तर त्या घरावर कोणत्याही प्रकारचं मोठं संकट आलेलं होतं आणि ते संकट जे स्वतः माता तुळशीने स्वतःवर घेतलेलं असतं. त्याच्यामुळे हे तुळस आहे ती सगळ्यात पहिलं आपल्याला दाखवून देते की आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारचे दोष आहेत, आपल्या घरावर कोणतं संकट येणार आहे का. आणि जर तुमच्याबरोबर पण अशा काही गोष्टी घडत असतील तर अशा विशेष तिथीला काही विशेष उपाय केल्यामुळे जे आहे ह्या सगळ्या संकटांपासून वाचण्याकरता आपल्याला जे मदतही मिळत असते. ekadashi तिथी श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशी संबंधित काही उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं सगळं दारिद्र्य तर हे दूर होतच असतं, त्याचबरोबर आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होत असते. बऱ्याचदा आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. वारंवार आपल्या घरामध्ये आजारपण असतं किंवा वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतात. तर ह्या सगळ्या दोषांना दूर करण्याकरता अशा विशेष तिथीला आपल्याला तुळशी संबंधित उपाय केल्याने खूप फायदा हा मिळत असतो. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा कसा बनवायचा तर कणकेला घट्ट मळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ किंवा हळद आपल्याला काही टाकायची नाही आहे आणि त्या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून आपल्याला ठेवायची आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, कारण हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे, पण तो तुळशीजवळ नुसता ठेवायचा नाही आहे. कधीही कोणताही दिवा ठेवताना त्याला आसन द्यायचं असतं, म्हणून आपल्याला थोडीशी तांदळाची रास करायची आहे आणि त्याच्यावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आणि जेव्हा तो दिव्याची प्रकाश पडतो तर त्या प्रकाशामुळे येणारे जे कीटक आहेत ते हे तांदूळ खातील, त्याच्यामुळे जे आहे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते.
आणि हे आपल्याकडनं केलं गेलेलं एक दानच असतं. असं केल्यामुळे जे आहे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची कृपा होते. आणि हा उपाय जो आहे प्रत्येक एकादशीला आपल्याला करायचा असतो. त्यानंतर जर तुमच्या इथे तुळशीच्या इथे प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या तुळशीभोवती. आणि प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्ही स्वतः भोवती प्रदक्षिणा मारल्या तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे तुळशीच्या इथे आसन घेऊन बसायचं आहे आणि दोन्ही हात जोडून जे आहे तुळशी मातेला प्रार्थना करायची की आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर झाली पाहिजे. त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही एक वेळा तिथेच बसून जे आहे महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर त्याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्न होते. कारण महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं म्हणजे उच्च कोटीची ही सेवा आहे. नक्की करा, तुम्हाला खूप चांगला असा ह्याचा फायदा मिळणारच आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर त्याचा फायदा आपल्याला खूप चांगला मिळत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.